नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उत्तर सोलापूर तालुकाध्यक्षपदी जितेंद्र बळीराम साठे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जितेंद्र साठे यांचे पिताश्री बळीराम साठे हे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष आहेत. त्यामुळे मुलाकडे अजितदादांच्या राष्ट्रवादीची तालुक्याची सूत्रे तर वडिलांकडे शरद पवार गटाची जिल्ह्याची कमान असणार आहे. याची चर्चा मात्र राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट सोलापूर जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक साळुंखे यांनी पक्षांची जम्बो जिल्हा कार्यकारिणी नुकतीच जाहीर केली. त्यात अकरा उपाध्यक्ष, सहाय्यक सरचिटणीस, कार्यकारिणीचे बावीस सदस्य, बारा प्रांतिक सदस्य, अकरा तालुकाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष नेमण्यात आले आहेत. या पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष साळुंखे यांनी कामाला लागून पक्षाला जिल्ह्यात एक नंबरचे बनवण्याचे आवाहन केले आहे. बळीराम साठे हे शरद पवार यांचे अत्यंत विश्वसनीय सहकारी आहेत. दीपक साळुंखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद सोडल्यानंतर ते साठे यांच्याकडे आले. तेव्हापासून साठे यांच्याकडे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. अनेक मातब्बर नेते असूनही पवारांनी आपल्या विश्वासू सहकाऱ्याकडे पक्षाचे जिल्हाध्यक्ष कायम ठेवले. साठे यांनी पद सोडण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतरही केवळ पवारांच्या शब्दाखातर साठे हे जिल्हाध्यक्षपदी काम करत आहेत. दरम्यान अजित पवार हे शिवसेना भाजप युतीसोबत जात उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर राज्यभरातील राष्ट्रवादीत फूट पडली. तशी ती सोलापूर जिल्ह्यातीलही पडली. अनेक ठिकाणी घरातही विभागणी झाली. जितेंद्र साठे आणि त्यांचे सुपुत्र जयदीप साठे यांनीही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळीही जिल्ह्यात या प्रवेशाची चर्चा झाली होती. विकासाच्या नावाखाली मुलगा आणि नातवाने अजितदादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला असला तरी बळीराम साठे मात्र पवारांवर निष्ठा ठेवून आहेत. ते आजही पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत. अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी नुकतीच सोलापूर जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. त्यात उत्तर सोलापूर तालुकाध्यक्षपदाची जबाबदारी जितेंद्र साठे यांच्या खांद्यावर देण्यात आली आहे. त्यांच्या सोबतीला नान्नज येथील प्रकाश चोरेकर यांना कार्याध्यक्ष नेमण्यात आले आहे. आता हे पिता-पुत्र आपापल्या पक्षाचा विस्तार कशा पद्धतीने करणार हे पाहणे औत्सुक्याचे आहे.